जी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की. प्रेमाने बोला, सर्वांनी बोला.
धन निरंकार, धन निरंकार जी.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने शाखा दिंद्रुड तीन वर्ष झालं लगातार दरवर्षी वृक्षारोपण करत आहे ऑगस्टमध्ये. आणि पहिल्या वर्षी आम्ही या माध्यमिक शाळेमध्ये शंभर झाडं लावले होते आणि त्याची तीन वर्ष काळजी बी घेतली. आज ते झाडं पंधरा वीस फुटापर्यंत गेलेले आहेत. एकवीस बावीस त्या ठिकाणी लावले, बावीस तेवीसमध्ये पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रोडला काही झाडं लावलेत, त्यांचं बी संगोपन व्यवस्थित चालू आहे. आणि आता तेवीस चोवीस आज या ठिकाणी वृक्षारोपण होत आहे. जवळपास विश्वामध्ये ऑगस्टमध्ये या वृक्षारोपणाला वन्यसवनच्या माध्यमातून ज्यावेळेस ऑक्सिजनची कमतरता भासली, संत निरंकारी मिशन आणि महारा भारत सरकार संयुक्त विद्यमाने हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे वन्यसवन अख्ख्या विश्वामध्ये चालू आहे. आणि आतापर्यंत आज कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि आज सहाशे ठिकाणी आज एकाच दिवशी झाडं लावण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि जवळपास या तीन वर्षामध्ये आम्ही जवळपास अडीच लाखाहून जास्त झाडं लावलेली आणि त्याचं संगोपन चालू आहे. आणि हे कार्य आता असंच चालू, दरवर्षी कारवा वाढत जाणार आहे, वाढत वाढत जाणार आहे. आणि जी कमतरता ऑक्सिजनची होती ही ऑक्सिजनची कमतरता लक्षात घेऊन संत निरंकारी मिशन अनेक केवळ वृक्षारोपणच नाही, रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल किंवा अजून कुठलंही सामाजिक कार्य असेल, वन्यसवनच्या माध्यमातून पुन्हा स्वच्छ जल स्वच्छ मन आम्ही बऱ्याचशा नद्या साफ केल्या. ज्या ठिकाणी पवित्र ठिकाण होतं तिथं दहावा करायला जात होते, तिथं घाण लोक टाकीत होते. पवनेर त्या ठिकाणी आम्ही तिथं जाऊन साफ केलं. पवनेरचा दवाखाना गेल्या वर्षी साफ केलेला आहे. आपल्या बी या ठिकाणी पाण्याच्या टाकीमधला गाळ काढला, तो एरिया साफ केलेला आहे. आणि हे जे स्वच्छता अभियान आहे हे सारखं चालू आहे. संत निरंकारी मिशन अध्यात्माबरोबर समाजकार्य सुद्धा करत आहे. आणि सांगायला अभिमान वाटतो की आज या ठिकाणी आमचे सेवादलच्या बहिणजी असतील, महात्मा असतील, आपल्या घराची पर्वा न करता जवळपास या ठिकाणी पाच दिवस झाला आम्ही लगातार सेवा करत आहोत. डोक्या इतकं इथलं गवत होतं दोन तीन वर्षाप्रमाणे, चिलाऱ्या होत्या, काट्या होत्या, रुटीचे मोठमोठाले झाडं होते, वृक्ष होते. हे सर्व या ठिकाणी कुठली तमा न बाळगता, आपल्या घरचा विचार, कामधंद्याचा, स्वतःचा विचार न करता या ठिकाणी येऊन परहित सारीस धर्म नाही भाई परपीडा सम नाही आदमाई, ही म्हणजे परोपकार करणं याच्यापेक्षा पुण्य नाही आणि दुसऱ्याला त्रास देणं याच्यापेक्षा पाप नाही. आणि म्हणून संत निरंकारी मिशन हे कुठल्या जात, धर्म, पंथ याच्या पुढचं जाऊन एक माणुसकीचं नातं, मानवता है धर्म हमारा, हम है इंसान, हम है सेवादार, हम है सेवादार, मानवता है धर्म हमारा, हम है सेवादार, ना हिंदू ना शीख ईसाई ना हम मुसलमान है, मानवता है धर्म हमारा, हम केवल इंसान है. आम्ही ना भाजपचे, ना आम्ही राष्ट्रवादीचे ना कुठल्या समाज पक्षाचे, आम्हाला कुठल्याही पक्षाचं नाव देऊ नका. आम्ही प्रत्येकाला या ठिकाणी बोलवत असतो आणि आम्हाला प्रत्येक मनुष्याच्या घटामध्ये आम्हाला भगवंत स्वरूप दिसतो. माऊलींना सांगितल्याप्रमाणे का बीजची झाले तरू अथवा भंगाराचे अलंकारू, तैसामध्ये एकाचा विस्तार ते हे जग, हे विश्व आहे. हे विश्व ही माझे घर मंडळाचा इतिहास आहे की हे विश्वाचे माझे घर वसुधैव कुटुंबकम ही जी भावना घेऊन मंडळ जात आहे. आज मी या ठिकाणी आम्ही साठ एकसष्ट झाडाचं लागवण करत आहोत. प्रत्येकाने याचं तीन वर्ष आम्ही संगोपन करत आहोत आणि संगोपन करून प्रत्येकाला खुरपणी असेल, काळजी घेणं असेल, फवारणी असेल, पाण्याची व्यवस्था असेल. आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही जवळपास आठ महिने त्या टँकरनं स्वतः पदरच्या पैशांनी पाणी टाकलेलं आहे. आणि आमचे सोळंके डॉक्टर साहेब होते, त्यांनी आज आले नाहीत वाटतं कार्यक्रमाला, तर त्यांनी आम्हाला एक विचारलं की तुम्ही कार्य कसं करता, म्हणजे आम्ही पदरून पाणी टाकतो. त्यांना एक कळवळ वाटलं आणि भगवंत त्यांच्या घाटामध्ये बसून त्यांनी सांगितलं की माझे पाच हजार रुपये घ्या आणि झाडाला पाणी टाका. म्हणजे हे भगवंत कोणाच्या तरी घाटामध्ये बसून तो कार्य करून घेतो. आज मी तुमच्यासारखीची जर साथ मिळाली तर आम्ही हा कारभार वाढत वाढत जाणार आहे. प्रत्येक या गावामध्ये आम्ही असा विचार आहे की प्रत्येक घरामध्ये नव्हते, गावामध्ये सगळी झाडी व्हावा आणि जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळून गावाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, स्वच्छता अभियान असेल आणि हा दवाखाना ज्यावेळेस होईल त्यावेळेस या दवाखान्याची पूर्ण स्वच्छतेची जिम्मेदारी आमचं संत निरंकारी मंडळ घेणार आहे. आणि असं हेच नाही तर जवळपास बरेचसे मोठमोठाले जंक्शन आहेत, हे संत निरंकारी मिशननं दत्तक घेतलेले आहेत. महिन्याच्या महिन्याला जातात आणि त्या ठिकाणी स्वच्छता करतात. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ रक्तदान जर कोण करत असेल तर निरंकारी मिशनचा एक नंबर आहे की जगामध्ये सगळ्यात मोठं रक्तदान होत आहे, इतिहास आहे. सत्संग आम्ही पुन्हा एकदा जास्त वेळ न घेता दादा दादा एवढंच सांगेल की आम्हाला या कार्यामध्ये गावकरी असतील, सरपंच असतील, सदस्य असतील, इथले पोलीस पाटील असतील, सत्संग आणि ग्रामस्थ जे असतील, शिक्षक वृंद असेल, आमचे मित्र जे असतील, पत्रकार बांधव असतील, ह्या सगळ्याचा साथ आहे, समूह आहे. म्हणून आम्ही हे कार्य पुढे नेत आहोत. इथून पुढे सुद्धा आम्हाला भविष्यामध्ये प्रत्येक कार्यामध्ये साथ राहावी. प्रत्येक माणूस आम्हाला आमचा आहे, प्रत्येका माणसामध्ये आम्ही भगवंताचं स्वरूप बघतो आणि आज आम्ही त्यांची सेवा करत आहोत. मी आमचे सेवादल संचालिका बहिणीजी बबिताता हे सगळ्याला घेऊन सेवा करता, सगळ्या सेवादलाला घेऊन डॉक्टर आदरणीय डॉक्टर साहेबाला विनंती करेल की त्या बबिताताचा एक सत्कार आपण करावा आणि आमचे शिक्षक महात्मा अमरजीत जाधव हे सगळ्यांना घेऊन ग्रुप तयार करून या ग्रुपला सगळ्यांनी सेवा करतात. या सगळ्यांनी एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण तन मन धन आणि सर्वस्व अर्पण केलेलं आहे आणि या तन मन धनाने सगळे सेवादल सेवा करत आहेत. कुठलाच स्वार्थ नाही, कुणी एक रुपया द्यावा, कुणी आमचा वावा करावा, कुठलाही एक स्वार्थ नाही. निस्वार्थपणे आज संत निरंकारी मिशन जवळपास पंचवीस वर्ष झाले या ठिकाणी ब्रँच स्थापन आहे. गावात आम्ही कधी रुपया कोणाला पट्टी मागितलेली नाही, स्वतः स्वतःच्या पैशाने करतात, पट्टी करतात आणि हे कार्यक्रम उभे करतात. फक्त आम्हाला आशा आहे की प्रत्येकाने आम्हाला या सगळ्यांच्या कौतुकाची एक पाठीवर थाप द्यावी. तर आदरणीय डॉक्टर साहेबाला विनंती करेल की आमच्या बबिताताई आणि महात्मा अमरजीत जाधव आमच्या संचालिका, सेवादल संचालिका बबिताताई चांदबोधले यांचा सत्कार आदरणीय.